नमस्कार. आज आषाढ शुद्ध पंचमी, अर्चन भक्ती. आज आपण संत एकनाथांचा एक अभंग पाहत आहोत. भाविकांच्या उदकापुढे मज आणिक काही नावडे, तेथ गंधादी पूजा जोडे नैवेद्य चोखडे रसयुक्त. ते पूजेची ये सुखप्राप्ती उपमा नाही त्रिजगती, ऐसा भाविकांचेही भक्ती मी श्रीपती सुखावे. भावे करिता भगवद भक्ती मी कृतकृत्य झालो निश्चिती, ऐशिया निश्चये जो भावार्थी त्याचे निजळे संतृप्ती मज होय. अर्चन म्हणजे पूजा. आपल्या हिंदू धर्म परंपरेत पूजा विधीला अतिशय महत्त्व आहे. आजही शासनाकडून विठ्ठलाची पूजा पंढरपूरला 2 वेळा होते, आषाढी आणि कार्तिकीला. ही पूजाच घरोघर चालू असते. धर्माचे एक प्रमुख अंग उपासना आहे, तर पूजाविधी त्याचा अपरिहार्य भाग आहे. निर्गुण अनुभवायला कठीण, तर सगुण अनुभवणे व त्याला पूजणे सोपे. त्यातच साधकाला ब्रह्मानंद प्राप्त होतो. पूजाविधी पार्थिव पूजा आणि मानस पूजा यामधल्या विभागला गेला असला तरी सर्वसामान्य साधक पार्थिव पूजेच्याच मागे असतो. मनाची एकाग्रता ठेवून शुद्ध भावाने पूजा करून उत्तम संस्कार घडविता येतात. पूजेमध्ये साधकाचा निष्कपट भाव मात्र महत्त्वाचा असतो. मग त्याने पत्र, पुष्प, पाणी अथवा अमूल्य हिरे जडित हार अर्पण केला तरी तो समानच असतो. या कशानेही प्रभूचे अर्चन होते, कारण जे काही आहे ते त्या प्रभूचेच आहे ही धारणा असते. इदम न मम या भावनेनेच तो पूजा करीत असतो. निर्वाज्य भक्तीने केलेली पूजा ही भगवंताला प्रिय असते. पूजा करायची तर प्रतिमा हवी, कारण भगवंतच म्हणतायत की माझ्या प्रतिमेचे पूजा विधान हेच माझे पहिले पूज्य स्थान होय. प्रतिमा 8 प्रकारच्या असल्या तरी स्थावर आणि जंगम हे प्रमुख 2 प्रकार आहेत. स्थावर मूर्तीचे पूजन केले असता त्याचे आवाहन आणि विसर्जनाची आवश्यकता नसते, त्यात स्वयंभूच अधिष्ठान असते. तर जंगम प्रतिमेचे आवाहन आणि विसर्जन असते.
भागवतात चल आणि अचल असा प्रकार सांगितलेला आहे. त्यांची प्रतिष्ठा हेच चिद्रूप आत्म्याचे मंदिर मानले आहे. त्यात भगवंताची वस्ती असते. प्रतिमेला स्नान समंत्र स्थापना करून शुद्ध भावाने स्वतः देव होऊनच त्या देवाला पूजावे. शिवो भूत्वा शिवम यजेत ते हेच. त्यामुळे अंतर्बाह्य शुचित्व लाभते, विश्वात्मकता प्राप्त होते. निर्लोभ निष्कपट भाव मात्र हवा. भगवंतच म्हणतात की भाविकांच्या साध्या उदकापुढे मला अन्य काहीही आवडत नाही. त्यात गंधकादिकांनी पूजा करून षड्रसयुक्त नैवेद्य मिळाला तर त्या पूजेच्या सुखाला त्रिभुवनात उपमाच नाही. भाविकांच्या श्रद्धेने मी भारावून जातो. भाव धरून भगवत भक्ती केली असता आपण खरोखरच कृतकृत्य होतो असा ज्याचा निश्चय असेल त्याच्याच उदकाने मी तृप्त होतो. भगवंतांनी श्रद्धायुक्त अनन्य भक्तीने जे भक्त आपले साधे उदक अर्पण करतात त्याच्या भक्तीनेच ते संतुष्ट होतात असे म्हटले आहे. इतकेच नाही तर श्रीपतीला भक्ताच्या भावपूर्ण जलबिंदू पुढे वैकुंठही फिके वाटते. शेषशयनाचे सौख्यही त्यांना तुच्छ वाटते. अर्चन भक्ती सर्व संतांना अतिशय प्रिय होती. त्यांनी तिचे भरपूर गोडवे गायले आहेत. भागवतात पूजाविधी निरूपणासाठीच हा 27वा स्कंध वाहिलेला आहे. त्यात एकनाथ महाराजांनी अष्टविध पूजा स्थाने पूजा करण्यासाठी साधकांसाठी आवश्यक गोष्टीही सांगितल्या आहेत. त्यात ज्यांचा अहंकार अभिमान पूर्णपणे गेलेला असेल त्याने भावार्थे भावी ब्रह्मार्पण व्हावे असेच त्यांनी म्हटले आहे. रामदास स्वामी म्हणून गेले, पाचवी भक्ती ते अर्चन, अर्चन म्हणजे देववार्चन, शास्त्रोक्त पूजा विधान केले पाहिजे. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी.